शिवसेना संपर्क प्रमुख दक्षिण रायगडचे राजीव साबळे व त्यांचे सर्व असंख्य कार्यकर्ते आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश केला व त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष तथा रायगड जिल्हा खासदार सुनील तटकरे, रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर भाऊ घारे व बालविकास कल्याण मंत्री आदितीताई तटकरे, अनिकेतदादा तटकरे व सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज माणगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये राजीव साबळे यांनी शिंदे गटाला दे धक्का देत आज असंख्य कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केला. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.